उरकीचा मालकीन पटपट उशीर होतोय.
आता माझ्या सकाळच्या 4 वाजल्यापासून उरकायलेलीच आहे की. उशीर शिजलेत बटाटे.
बटाटे काय शिजले नाहीत काय?
हे शिजून फुटले दिसना झालेत का बटाटे? ते गार झाले, गार होऊ दिलेत ना जरा, म्हणजे मग हातात धराय बरं पडते.
चिच. सकाळी लवकर गेलं म्हणजे कामाला जाणारी माणसं असतात ग.
मग द्यायलेच की उरकून द्यायले, मला बी माहिती आहे की आता हे खरं गिराईक आहे का नाही?
आता 2च दिवसामध्ये कुठलं आपलं काही येईन का तरी होईल आता चांगलं थोडं थोडं हळूहळू.
नाही तर का आहे तर रीण काढून सण केलेला आहे, पुन्हा नफा बी नको तोटा बी नको म्हणल्यावानी काम व्हायचं.
तसं असते का?
म्हणूनच म्हणलं जरा नीट करा धंदा विभूतीनं, नाही तर काय नाही मग पैसे कशानं फेडायचे काय माहिती पुन्हा.
तेवढं टेन्शन नसते घ्यायचं. आता हे धंदा असते, याची लिंक बसूस तर.
पण धंदा असतंय व धंदा असतंय माहिती आहे, कधी लॉसमध्ये बी चलतंय कधी चांगला बी चलत असतंय, पण आपल्या बी हातात करायचं असतंय माहिती का.
हे बघा, आता 2 दिवस माणसाच्या आता सगळ्याला विचारलं तर सगळ्या माणसाची प्रतिक्रिया तर चांगली चालू आहे, टेस्ट भारी आहे, आम्हाला असं पुणेमधल्यापेक्षा म्हणले आम्हाला असं गावाकडं काहीतरी गावाकडचं खाल्ल्यासारखं वाटलं असं म्हणले. काल तर एका माणसानं काय केलं माहिती आहे का?
हा
आधी म्हणले एक द्या, <coughs> एक खाल्ला आणि चटणी ती अशी टेस्टिंग लागली, म्हणले ही चव म्हणले वेगळी दिसायली, म्हणले. म्हणले कसं काय ही, म्हणली सिटीमधली चव नाही म्हणली, तुम्ही कुठले होत म्हणले.
हा हा
म्हणले बीडचे. म्हणले धंदा कधी टाकलाय? म्हणलं झालं 2 दिवस. म्हणले तवाच म्हणले चव कळाली म्हणले.
ते
माणसं आवडीनं आता येईल तर खायला. आता एवढंच की आणखीन थोडा कस्टमरला माहिती नाही आपल्याविषयी.
माहिती नाही.
पुन्हा आता कंपनीतले कॉन्टॅक्ट लागायलेत आणखीन पॅटीसचे पोराचे, आता ही बाहेरून आलेले कामाला एवढंच की रुपया 2 रुपया कमी जास्त करा म्हणतात.
ते राहू द्या. हाय की तुमच्या पहिल्या बी ओळखी आहेत की माणसाच्या चांगल्या, अर्ध्या निम्या माणसाच्या ओळखी आहेत की कंपनीमध्ये.
पण आज काय
आज होळी, आज होळी आहे, होळी.
मग उद्या तर हे असेल dhulivandan,
उद्या dhulivandan आहे.
उद्या मग बंद ठेवावं लागते, उद्या बंद ठेवावं लागते मग
हा का
उद्या कुठं चालू राहते?
नसतं
उद्या आता rangpanchmi म्हणल्यास माणसं रंग उडीणार ही ती पुन्हा कर असती, लोक खाऊन पिऊन आलेले असते.
मग तुमच्या वाकारात आता मला काय माहिती उद्याचं काय नियोजन आहे ते तुम्हाला माहिती आहे. बरं जाऊ दे, तुम्ही बी काय करा, काय राहिलं सायला आहे ते पटकन आवरून घ्या. तुम्ही बी लय बसत जात जाऊ नका, दररोज उठवी ते 4 वाजता उठा की बटाटे शिजू घाला म्हणून, एका तरी दिवशी उठलाव का?
नाहीतर काऊन अलाराम वाजल्या बरोबर उठतोय.
म्हणूनच म्हणलं
तिथं बसायला का मला ते असं बसून बसून हे होते
ही खुर्ची न्या की घरची.
नगदी ना दुसरी आमचे
हा ह्यांच्याकडे आहे, दाजीकडे आहे, ते आणा खुर्ची महादू दाजीकडे.
कोणत्या
मला घेऊन जा म्हणले होते, मला ते मशनीवर बसण्यासाठी लागायली होती, पण काकानं दिली म्हणून हे झाली.
ते बघा त्या पोरला कसं ताटून माकडावणी पडलेला आहे, आज उठायचा पत्ता नाही.
दिवसभर गिराईक करून करून मालक आहे की आता बघा मालक कसा उताना करून पडले. तिथं तर गप्पा हानीत बसतोय म्हणशील उगं माणसाला आबाळातल्या गप्पा काढतोय वाघ.
तोंड धरू धरू छान नुसतं जीव हाय बारीक अन बस का बटाटे एवढे.
आता आणखीन दोन चार मी संध्याकाळी पुन्हा हे होत नाही मला, पॅटीसला ते कमी पडत नाही. मग पुन्हा संध्याकाळी गर्दी पडली की मग पुन्हा लय होतं येड्यावानी एकदा. रात्री तर कसं झालं, 10-10ची ऑर्डर, 15-15ची ऑर्डर.
तरी काल काहीच नव्हतं.
तरी आता ही आपला शून्यातून धंदा चालू केलेला आहे. आपला धंदा म्हणजे एक शून्य आहे, पण ह्याच धंद्याला बघ मी नाही ब्रँड बनलं का नाही, आता थोडंफार कर्ज पाणी देणं पाणं मागं पुढं काही बी होईल, पण ह्या गोष्टीला का नाही हार मारणार. क्वालिटी तर कधीच चेंज करणार नाही, क्वालिटी सेम.
आधी करा, आधी गिऱ्हाईक बसू द्या, पुन्हा मग पुढचं बघू.
पुढचं बघायचं म्हणजे एकदा माणसानं ठरल्यास इमानदारीनं काम केलं का नाही, माणसाला रोजची रोज खाणाऱ्या माणसाला लगेच चव कळते.
नाही तर काय तुम्ही इमानदारीनं करता म्हणून आम्ही लबाडी करता
लबाडीचा कुठं विषय
मग कसं म्हणायला. तुम्ही फक्त वडापावची भाजी मस्त बनवी जा आपलं.
बा. आता ते आणखी आपण व्हिडिओ बनवलेच नाहीत. आता तो काय करेल, सासू सुनाला बोलू जा, त्यांना बोलवायचं असतं एक दोन जोडीला, ते आपलं आणखी राहिलं ना हे करायचं सासू सुनाचं फ्रीमध्ये वडापाव खाऊ घालायचं त्यांना. आता यायल्यात बाया नुसत्या बोलतात, आम्ही तुमचे व्हिडिओ बघतात, हे करतात, वडापाव खातेत, निघून जातात, थांबत नाहीत.
थांबत्याल थांबत्याल नवीन नवीन धंदा थोडंसं
ते खरं मजा केव्हा येणार आहे, आपल्या sasu suna आल्याशिवाय त्यांना का इंटरेस्ट आणखीन जास्त येणार नाही. आपल्या sasu suna आणखीन गायब आहेत ना,
आपल्या आपल्या सासा सुना नाहीत ना चांगले भांडणं खेळायला.
त्यांनी आल्याशिवाय एकदा मोठं उद्घाटन केल्याशिवाय. काल कमेंट आल्या होत्या, मग फॅमिली कशी आली नाही, घरचं कोणी दिसेना. म्हणलं तसं काय नाही म्हणलं, सगळे का नाही आता ती शाळाचा परीक्षा चालू आहेत म्हणलं मुलींच्या, ते एकदा शाळा संपल्या की पुन्हा सगळे इकडेच येणार आहेत म्हणलं.
गणपतीला जायचंय म्हणा आमच्या गणूला जायचंय तिकडं, आता गणूला धाडायचंय.
त्याला परीक्षेला धाडायची
लय उठून जाईल माझ्या पहाट. बघा ते कसं पडलंय.
आवरते ह्याच्या होळीच्या <coughs> शुभेच्छा तरी द्यायच्या राहिलेत की
हो आता माझे हात जोडता येत नाहीत मला, कारण का बटाटे आहेत. माझ्या सगळ्या मैत्रिणींना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्याच्याला
या rangpanchmi खेळायला.
खेळायला उद्या काय नाही, धुमाकूळच आहे आता.
उद्या बघा कसं होतंय.
उद्या काय बघायची सोयच नाही आता. माझी तर काय नाही बाबा, आता मी तर काय एकटी आहे, मी एकटी आहे.
उद्या घराच्या बाहेर निघायचं का,
आणि बसवंसन आधीच सांगितलंय तुझं काय खरं नाही,
कडीच उघडायची नाही की ती बोंबलून लावती
नसतंय तसं थोडे असतंय, मग काय उपयोग आहे. त्या टायमिंगला खेळायचं नाही मग काय करू द्या ना काय म्हणते.
ती अंडे नाही फोडते रे बाबा डोक्यामध्ये. मी तर घराच्या बाहेर निघणारच नाही.
हो तुम्ही होय, तुम्ही बसा मध्येच, आपण निघणार बाबा.
आपल्याला काय नाही टेन्शन, आपण जाणार. आम्ही आधीच ठरवलंय चांगली होळी साजरी.
6:30 वाजले ना.
किती वाजले तर?
6:30.
6:30. नाही लय टाइम झाला, उशिरा उठून.
आज काय तर जास्त काम नव्हतं ना, रात्री सगळं कापून हे ठेवलं ना मी. आता तिथं फक्त आता नुसतं का नाही गरमागरम कांदे पोह्याला. इकडे लोकाला कांदे पोहे कसले आहेत तीच माहीत नाहीत. इकडे तसले फक्त ते गोल पोहे करते, आपले पोहेच म्हणते भजे, kanda bhaji.
भजे.
जेव्हा काल केले तर जेव्हा पुन्हा काय एकाच झटक्यात का नाही संपले. म्हणजे हे नवीनच पदार्थ म्हणले, पुण्यामध्ये आम्ही कधीच नाही बघितलं म्हणले kanda pohe असं.
कांदा भजे.
आपलं का भजे ग.
पोहे वायच करावं, kanda pohe बी असते तो, पण भजे भजे.
अरे kanda pohe बी काल का नाही सगळे माणसं म्हणाले तर तुम्ही का नाही का पोह्याचा बी नाश्ता चालू ठेवा, ह्या एरियामध्ये कुठंच नाही पोह्याचा नाश्ता.
मला चांगल्या आणावं लागते. बस का बटाटे सोलायचे?
बाजली बाजली.
बस का?
रात्री सगळे तिकडे नेऊन ठेवू फ्रीजमध्ये पुन्हा.
बर, तुम्ही मला चांगलं झोपी जा.
तुला आणखी कामाला जायचं असेल.
हा, म्हणूनच म्हणलं ना चांगलं झोपी जा. 7 वाजायचे निघायचे. चहा पाणी राहिले अजून, देवाची पूजा केली नुसती.
पुन्हा ही रगडा का?
हा, ही रगडा बघा, ह्याच्यामध्ये टाकाय, वडापावच्या भाजीमध्ये टाकायला तेलात मिरच्या कांदे.
त्या रगड्यानं लई टेस्ट येते ना. काल सगळे माणसं का नाही म्हणाले ही चटणी लईच भारी लागायली.
आता बघ कसं दणाक दणाक असते प्युअर नाही,
खाली काहीतरी ठेवू म्हणजे लई आवाज येत नाही.
असं असते. जाईत माझ्या डोळ्यात उडून
तर बघा मित्रांनो, आम्ही तुमच्या कृपेमुळे, तुमच्या आशीर्वादामुळे छोटासा आमचा धंदा चालू केला आहे.
झालं.
तर आम्हाला तुम्ही सपोर्ट करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या आशीर्वादानं आमचा धंदा असाच मोहरी चालू ही तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे.
तुम्ही
आणि वडापाव खायला
तुमच्याकडून जास्त आमची अपेक्षा आहे, कारण की तुम्ही जर आम्हाला सपोर्ट केला तर आमचा धंदा चांगला होईल आणि त्याच्यामधून आम्ही काहीतरी वेगळा करायचा प्रयत्न करू.
प्रयत्न करू. उठा लवकर आवरा तुम्ही बी, तुम्हाला बी पेस्ट बनवायची आहे. ती चटणी आहे हो,
हां, ते टाक, मिक्स कर.
गरमात मिक्स करते तुम्ही. आता कोथिंबीर कापा.
चल.
आहे की चालू. लावू?
नाही नाही,
हा.
कसं हात लागलंय काम बघ.
मला कसं लावलंय, मलाच लावलंय डबल काम, स्वतःला नाही. सकाळी मी ह्यांच्या बराबर उठून 4 वाजता उठून ह्यांना करून द्यावं लागतंय आणि परत मला कामाला जाऊन घरातलं उरकून बसलेच होते. तर लगेच फोन केला, पीठ घे आणि पटकन ये. झालं इथं आल्यावर हे काम लावलं.
लगेच चालू केलंय, सकाळपासून चालू आहे.
आता ह्या टायमाला थोडी गर्दी पडते का गिरायकाची.
सकाळपासून नाही चालू. सकाळी 7लाच येते.
दोघं बाई.
हा? मी जाते कामाला, मी 7ला जाते कामाला आणि ती 7ला येते. इथं आणून त्यांना सोडून लावली जेवण करून जाते मी आणि मी 2ला येते. मग 2ला आलं की मी घरातलं जाते उरकायला. कांदा भजे पॅटीस.
आज का नाही वेगळा पदार्थ केला, लगे kanda bhaji केले की लगे kanda bhaji संपली बी करूच तर तवर.
हो का?
पॅटीस तर आता पॅटीसला तर नाही 10 10 20 असं गिरायक ऑर्डरवर कंपनीतलं.
तुला आल्या, शांत शांत बसा.
दोघे आले, दोघे आले म्हणलं वडापाव खायला.
हा हो, ते आता आल्या ना, ते आधी आल्या तरी अमर गेले आता.
खरंय. आमच्या का आज घरीच आलं नाही ते जेवायला.
त्याने हिथं थांबलं, kanda bhaji केले ते, अंड्याची पोळी होती, भाकर होती.
हा हा,
आधी मला आताच खाऊन आलोय बाबा. आणि मला आज तू दोन घास खा, मग पुन्हा काय
पोरं हल्ला दुपारी जेवायला.
न तरीच म्हणलं जेवायला आलं नाही आज घरला. कांदा भजी नाही येत.
कांदा भजे
कांदा भजी
आहे की
मागनुला आणायला लावा. गणू देतोय आणून आपला रुमाल इथं टाकून.
काय काय कांदा भजी ग.
तो आली कांदा भजे
त्याची ट्रॅक्टर कशी असते पुन्हा असं मला असतं इथं.
कोण आणतोय? हा,
गडी मारून
कुठे गेला आता?
कसा दिमाग चलतोय लेकरायचा मुरीत.
आता ही संध्याकाळी बघ कशी लाईट चालती.
ना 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 म्हणतो या इकडे. मग आता जम्पर मध्ये धना आणून शिवणं तरी त्याच्या आधी महिन्यानं टाकले तुम्ही. हा
शिवाय शिवाय लागतात तसे कापाय बसले होते तेवढ्यात आहे ना.
हा,
ए kanda bhaji आणले एक प्लेट मध्ये.
तो पायच करावा
ए गण्या,
तुझ्या IT ला
मालक आहे IT नाही आता.
काय ते नाही गल्ल्यावर म्हणलं गल्याला जर काय ढका लावला की झटकेच आहे का?
गळ्याला धक्का नाही ते जवळच पैसे फुटत. माया दीदीला भजी आण.
कांदा भजी.
कांदा भजी आण, कांदा भजी.
नका नका नका, तिला आजच गळा नाही उकलला अजून.
अरे एक दोन तरी खाऊ दे ना, भूक लागलेले.
त्यांना वडापाव देऊ का गरम गरम करून?
नका नका.